मुंबईत महापौर कोणाचा होणार, महायुतीचा की ठाकरेंचा? गेल्या महिन्याभरापासून राज्यासह देशभरात हा विषय चर्चेत होता. मुंबईच्या महापौर पदासाठी भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी फाईट झाली. निवडणूक घासून झाली, दोन्ही पक्षांनी पूर्ण ताकद लावली, पण यात शेवटी महायुतीचा विजय झाला आणि ठाकरेंची मुंबईवरची सत्ता गेली. आता मुंबईत जरी भाजपमुळे ठाकरेंची सत्ता गेली असली तरी राज्यात एक महापालिका अशी आहे जिथे भाजपच्याच मदतीनं ठाकरे सत्तेत येऊ शकतात. या महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसू शकतो, ज्यासाठी चक्क भाजप ठाकरेंना समर्थन देऊ शकतो. भाजपनं तशी तयारी दाखवली असून आकड्यांची जुळवाजुळव झाली तर हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात. सत्तेची ही समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे चंद्रपूर महानगरपालिकेत. चंद्रपुरात नेमकं काय घडतंय, भाजप आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन सत्ता कशी स्थापन करू शकतात, तिथे ठाकरेंचा महापौर कसा होऊ शकतो, याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरती कसे होतील, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी आकड्यांचा खेळ समजून घेऊ. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण 66 जागा आहेत. सत्ता स्थापन करण्यासाठी मॅजिक फिगर आहे 34. या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट झाली. निवडणुकीनंतर काँग्रेस 27 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या भाजपनं 23 जागा जिंकल्या. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 6, जनविकास सेनेनं 3, वंचित बहुजन आघाडीनं 2 तर शिंदेची शिवसेना, बसपा आणि एमआयएमनं प्रत्येकी 1 जागा जिंकली. याचा अर्थ कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही. या निवडणुकीत भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेची युती होती. या दोन्ही पक्षांच्या जागा एकत्र केल्या तर आकडा 24 एवढाच होतो, म्हणजेच बहुमतासाठी 10 जागा कमी पडतात. दुसरीकडे काँग्रेस आणि जनविकास सेनेची सुद्धा निवडणूक पूर्व आघाडी होती. या दोन पक्षांचा आकडा एकत्र केला तर तो 30 एवढा होतो, म्हणजेच बहुमतासाठी 4 जागा कमी पडतात. खरा सामना रंगलाय तो हाच. भाजपची युती किंवा काँग्रेसची आघाडी, कोणाकडेच बहुमत नसल्यामुळे आता चंद्रपुरात ठाकरेंची शिवसेना किंगमेकर बनली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे 6 नगरसेवक आहेत. त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या 2 नगरसेवकांशी मिळून 8 जणांचा वेगळा गट तयार केला असल्याची माहिती आहे. आता हाच गट चंद्रपुरात सत्तेची समीकरणं ठरवणार आहे. काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून या गटाला समर्थनाबाबत विचारण्यात आलंय. मात्र इथे ठाकरेंच्या शिवसेनेनं एक अट ठेवली आहे. ही अट म्हणजे महापौर हा शिवसेनेचाच असणार. जो पक्ष आम्हाला महापौरपद देईल त्यालाच आम्ही समर्थन देऊ, अन्यथा समर्थन मिळणार नाही, अशी भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेनं घेतली आहे. याबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख sandip girhe एका वर्तमानपत्राला प्रतिक्रिया देताना म्हणाले की राज्यस्तरावर महाविकास आघाडी असताना प्रत्येक वेळेस आम्ही नमतं घेतलं, त्यामुळे अनेक वेळा पदापासून आम्ही दुरावलो, पण कधीही पदाची अपेक्षा केली नाही. प्रत्येक निवडणुकीत एक दिलानं साथ दिली, पण आता आमची इच्छा आहे की मनपात शिवसेनेचाच महापौर असावा. जो कोणी आम्हाला महापौरपद देईल त्यालाच आमचं समर्थन राहील. काँग्रेसनं मोठ्या मनानं आमची इच्छा पूर्ण करावी. मनपातल्या उर्वरित पदांसाठी आम्ही फारसा आग्रह धरणार नाही, असं sandip girhe यांनी म्हटलंय.
म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेची काँग्रेससोबत जाण्याची तयारी आहे, मात्र त्या बदल्यात त्यांना महापौर पद हवंय. यावर काँग्रेसकडून अजून प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र दुसरीकडे भाजपनं ठाकरेंची शिवसेना सोबत आली तर महापौर पद सोडण्याची तयारी दाखवल्याची बातमी आहे. माध्यमांमधल्या बातम्यानुसार अलीकडे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या बाहेरील एक भाजप आमदार चंद्रपुरात आले होते. त्यांनी तिथे ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख sandip girhe यांची भेट घेतली. या दोघांची एक बैठक झाली. या बैठकीनंतर भाजप ठाकरेंच्या पक्षाला महापौरपद देण्यासाठी तयार असल्याची बातमी समोर आली. पण यासाठी ठाकरे गटानं त्यांचं संख्याबळ 10 पर्यंत न्यावं अशी सूचनाही भाजपने केलेली आहे. सध्या ठाकरे प्लस वंचित असे 8 नगरसेवक एकत्र आहेत, पण इथेही एक पेच आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजपसोबत जाण्याची तयारी दाखवली असली तर वंचितचा याला विरोध आहे. त्यामुळे वंचित सोबत नाही आली तर ठाकरेंना 4 नगरसेवकांची जुळवाजुळव करावी लागेल. यासाठी आता ठाकरे गटानं अपक्ष नगरसेवक नंदू नागरकर आणि प्रशांत दानव यांच्याशी संपर्क साधल्याची बातमी आहे. सध्या ठाकरे गट त्यांचं संख्याबळ 6 वरून 10 पर्यंत नेण्यासाठी प्रयत्न करतोय. दुसरीकडे त्यांची काँग्रेसशीही बोलणी सुरू आहे. काँग्रेसनं जर महापौर पदावरचा हक्क सोडला तर ठाकरे प्लस काँग्रेस अशी सत्ता चंद्रपुरात येऊ शकते. पण जर काँग्रेसही महापौर पदावर अडून राहिला आणि ठाकरेंचा पक्ष 4 नगरसेवकांची जुळवणी करण्यात यशस्वी झाला तर भाजप प्लस ठाकरे असं समीकरण चंद्रपुरात तयार होऊ शकतं. या सर्व घडामोडींमुळे सध्या चंद्रपुरात राजकीय हालचालींना वेग आलाय. आता या सर्व घडामोडी घडत असताना ठाकरेंच्या पक्षासाठी महापौर पद सोडायचं की नाही यावरून भाजपमध्येही अंतर्गत मतभेद आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर Mungatiwar हे ठाकरेंसाठी महापौरपद सोडण्याच्या विरोधात आहेत. मुनगंटीवारांनी ठाकरेंच्या शिवसेनेची चर्चा झाल्याचं मान्य केलं असून शिवसेनेला महापौरपद देण्याला मात्र त्यांचा विरोध आहे. उलट काँग्रेसचेच काही नगरसेवक आमच्या संपर्कात असल्याचा दावा मुनगंटीवारांनी केलाय. सुधीर Mungatiwar म्हणाले की अनेक नगरसेवकांनी म्हटलंय, जर तुम्ही भाजपचा महापौर बनवत असाल तर आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत. ठाकरे गटासोबत सुद्धा 2 वेळा चर्चा झाली, पण पहिल्या भेटीतच महापौरपद कोणालाही देता येणार नाही हे आम्ही शिवसेनेला स्पष्ट सांगितलंय. चंद्रपूर शहराच्या विकासासाठी महापौर भाजपचाच करावा लागेल असं Mungatiwar यांनी म्हटलंय. पण मुनगंटीवारांच्या दाव्याला फेटाळत काँग्रेसचा कोणताही गट मुनगंटीवारांच्या संपर्कात नाही, या सगळ्या अफवा आहेत असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. त्याचसोबत सत्ता स्थापन करण्यासाठी जी संख्या लागते त्याची व्यवस्था झालेली आहे असाही दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. यामुळे आता नेमके कोणाचे नगरसेवक कोणाच्या संपर्कात आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण जर सगळी समीकरणं जुळवून आली आणि चंद्रपुरात भाजपनं आणि ठाकरेंनी एकत्र येत सत्ता स्थापन केली तर याचे परिणाम फक्त चंद्रपूरच नाही तर राज्याच्या राजकारणावरही दिसू शकतात. चंद्रपुरात भाजप ठाकरे युती झाली तर राज्यात नव्या समीकरणांसाठी मार्ग खुला होऊ शकतो. कसं ते समजून घेऊया. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा विजय झाला असला तरी आता महापौर पदावरून घोडं अडलंय. भाजपला मुंबईत एक हाती बहुमत मिळालं नाही, त्यामुळे पक्षाला सत्ता स्थापनेसाठी शिंदेच्या शिवसेनेवरती अवलंबून राहावं लागतंय.
याचा फायदा घेऊन आता शिंदेच्या शिवसेनेनं महापौर पदाची मागणी केली आहे. भाजपकडे पर्याय नसल्यामुळे शिंदे महापौर पदासाठी आग्रही आहेत. अशा स्थितीत उद्धव ठाकरे यांनीही देवाच्या मनात असेल तर आमचा महापौर होईल असं वक्तव्य करून खळबळ माजवली. इथे अनेकांनी उद्धव ठाकरेंचा इशारा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता असं म्हटलंय. दुसरीकडे संजय राऊत सुद्धा मुंबईत शिंदेंचा महापौर होणार नाही असं वक्तव्य करतायत. यामुळे शिंदेंना वगळून भाजप आणि ठाकरे यांच्यात मागच्या दारानं चर्चा सुरू आहेत का, अशा शक्यताही बोलून दाखवल्या जात आहेत. असं असलं तरी सध्याच्या स्थितीत मुंबईत भाजप आणि ठाकरे एकत्र येणं शक्य नाही. पण जर चंद्रपुरात हे घडलं तर मात्र या चर्चा पुन्हा सुरू होऊ शकतात. चंद्रपुरात भाजप ठाकरे युतीचा पॅटर्न यशस्वी झाला तर हा पॅटर्न हळूहळू पूर्ण राज्यात फॉलो केल्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता चंद्रपुरात काय घडतं यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. सध्या तरी चंद्रपुरात महापौर पदाचा तिढा वाढलेला आहे. ठाकरेंचा पक्ष किंगमेकर असल्यामुळे त्यांना महापौर पद हवंय, तर दुसरीकडे भाजप आणि काँग्रेसकडूनही समीकरणं जुळवून आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आता यात कोण यशस्वी होतं, चंद्रपुरात कोणते पक्ष एकत्र येतात आणि कोणाचा महापौर बसतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, चंद्रपुरात भाजप आणि ठाकरेंची सेना एकत्र येऊ शकतात का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.